Guys, welcome to my new blog. आणि नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि गाईज, देवी आल्यात जवळ, तर साफसफाई सुरू आहे आंबेवाडी गावामध्ये, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे पेंटिंगचा काम करतोय मंजित पाटील आणि हा प्रणित पाटील, जीत वाघमारे, अखिल पेडवी. आणि गाईज, नाश्ता पण झाला मगशीच, वडापाव खाल्ली, थंड आला शिल्लक, पाहू शकता. जिम मध्ये देवी बसते आमची, इथे देवी असते. जिमचा सामान पाहू शकता तुम्ही. बघा गाईज, हा बघा गाईज, हे बघा, इकडे साफसफाई सुरू आहे आणि इकडे गाणी पण लावलंय गाईज. तुझ्यासाठी इथल्या घाण घेतात ती इकडेच घाण टाकतात. हे बघा, इकडे घाण टाकतो मी, पाहू शकता गाईज. दोन भिंत झाल्यात लावून, एक भिंत आणि समोरचा आहे थोडासा.
बस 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 बस, जास्त नाही लागलं तर घेईल बाबा.
पेंटिंग टाकलंय म्हणजे आपल्याला लावून दाखव. बघा
तुझ्या आयडीवर
हे बघा, बघा डेंजर काम करतंय. धेलंय बघा त्यांनी, कुठं पडला बिडला तर काय होईल. हा बघा, इकडे साफसफाई, गवत बघा किती आहे. हा बघा आदित्य पाटील, पाहू शकता किती गवत झालता, तो आता साफ करू. गाईज, हा मंजित पाटील, मंजित पाटीलचा एक जाम शिक्षण घेतलंय यांनी, दोनदा I T I केलाय, तेरावी चौदावी कंप्लीट आणि आता आहे घरात बसलाय. <laughs>
कंपनीत जाता हो.
कंपनीत जातो गाईज, जाम मेहनत घेतलंय त्यांनी, नुसताच पैसे कमवतोय. <laughs> आयटम पण जाम पटवतोय, पण आयटम पण धोका देता याला. गाणे बघा गाईज, गाईज ट्रॉफी पाहू शकता, पहिले नंबरची ट्रॉफी आहे ती लोलते बघा कशी. हे बघा ट्रॉफी बघा, वन साइड फायनल मारलेली. आणि ट्रॉफी बघा कुठं आहेत. देवला जाम ट्रॉफी आहेत आमचे, म्हणून इथे ट्रॉफी या अशा लोलतात. गाईज डेंजर काम करतोय बघा.
गाईज, इथनं टेकडी पण दिसते गाईज. इथला पण आपण ब्लॉग बनवू नेक्स्ट टाइम. कुत्रे झोपल्यात बघा, थोडीशी मस्ती करते त्यांच्यासोबत. त्यांना खायला देतो थोडसा. हा बघा मोटू पतलू गाईज. हा बघा, हा आमचा देऊळ, गणपतीचा देऊळ. चला तुम्हाला आतमध्ये ट्रॉफी दाखवतो. बघा गणपती बाप्पा मोरया आहे. बघा ट्रॉफ्या जास्त नाही पण आहेत बऱ्यापैकी आहेत ते बघा. आणि इकडे पण लोळतात गाईज, हे बघा, ठेवायला जागा नाही. अजून काही जणांच्या घरी आहेत ट्रॉफ्या गाईज. आणि हा आमचा घरी जायचा रस्ता आहे पाठीमागं, म्हणजे शेताकडं. हे बघा गाईज, इथे देवी बसते, इथे गरबा खेळतो मी. हे बघा कुत्रे बघा, त्यांना काही नाही फरक पडलाय गाईज. टाकलं तर परत टाकू आपण. गाईज पळाला एक. आणि कालू बघा, ही भिंत होई व्हायला आलंय. हे बघा गाईज, बघा नाचून नाचून काम करतात, खूप आनंदात आहेत.
आमच्या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा.
गाईज वाट लावलं इथं.
हे असले पेंटर का मागवता?
असे उद्योग करतात ही माणसा. माणूसच विचित्र आहे थोडासा. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. टाटा.